पुंडरीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंड की जय.
कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. मुलंबनी दासी येथ तरी मज होईल प्रांत तुझ कोपे रघुनाथ उपेक्षिला भरत काय म्हणूनी.
श्री गणेशाला नमन करून सर्व श्रोते मायबापाच्या चरणावर नतमस्तक होऊन कथेला सुरुवात.
माईक जवळ घ्या.
भरत हनुमंताला विनंती करू लागले होते की रामाची कथा सांग. रामाविषयी इतकं प्रेम बघून माझ्या अंतकरणामध्ये रामाची कथा ऐकावं वाटाले. मी भजनाधम आहे, मी रामाची कथा ऐकलो नाही, रामाचं नाव घेतलो नाही, रामाचं कर्म केलो नाही. अशा प्रकारचं असताना हनुमंताला या ठिकाणी चिंता वाटू लागली का उल्लंघोनी जाशी येतो. हनुमंताला विचार येऊ लागलाय की आता आपल्याला दिवस निघण्याच्या अगोदर त्या ठिकाणी इथं जायचं आहे, लक्ष्मणाला उठवायचं आहे, या ठिकाणी रामाची कथा सांगायचं आहे आणि रामाची कथा सांगत असताना किती वेळ जाईल याचं काही गणित नाही. आता कसं होईल आणि कसं करतात ते पुढच्या ओळीमध्ये ऐकूता.
तिकडे स्वामी शोभिता इकडे माझा प्राण जाईल उभय संकटीशी नशील ईश्वरी बोल तुझ लावील हो.
चिंताक्रांत अशा प्रकारचे हनुमंतराय तर सांगाव की सांगू नये. हनुमंतरायाला विचार पडलाय, आपण जर करता त्या ठिकाणी भरत म्हणला तुम्हाला कथा सांगून जायला वाटायला जायचं आहे, आता या ठिकाणी जर सांगण्या गेले तर भरताचा प्राण जाईल आणि जर करता सांगण्याशी गेलो आणि भरताचा प्राण गेल्याच्या नंतर रामप्रभू माझ्यावर इतर रागात येतील, अशा प्रकारचा विचार करू लागले.
शूद्र दमनी वंचुना मज द्यावे समाधान ऐकून या कपिनंदन लोटांगण घालित. नाही बत्तीस एकतीस घेतलो.
पण अशा प्रकारचा भरताला त्या ठिकाणी इथं म्हणले हनुमंतराया मला लवकर जायचं आहे, तुम्ही मला इथं इथं कथा सांगा म्हणून हे करू नका, लोटांगण घालू लागले.
मज सांगता वृतांत विलंब लागू पाहित उद्या येताती भास्वत होईल घात सुमित्रा.
हनुमंतराया भरताला विनंती करू लागले तर भरत महाराज, स्वामी मला विनंती करून जाण्याची आज्ञा द्या. मी जर या ठिकाणी रामाची कथा तुम्हाला सांगत बसलो तर दिवस निघून जाईल, दिवस निघाल्याच्या नंतर सौमित्राचा घात होईल, अशा प्रकारची विनंती करू लागले.
ब्रह्मशक्ती महादारुणा वरी पडता रवी किरण सुमित्राचा जाईल प्राण म्हणून तोरणे जातसे.
रामाची कथा, रामाचं नामस्मरण घेतलं की भरताला व्यथा सुरुवात झाली की कधी रामाची कथा ऐकल. चौदा वर्षापासून आतुरतेने झालं. हनुमंताला वाटलं ब्रह्म नावाची शक्ती अशा प्रकारची दारुण आहे. लक्ष्मणाला लागली, दिवस निघाला तर प्राण जाईल, मी या धर्मसंकटात आहे, मला जाण्याची इथं आज्ञा द्या, अशा प्रकारची विनंती करू लागले.
जरी प्रीती सुमित्राची श्रीरामाचे पाहू इच्छिती तरी गो नको मजची औषधीसी नेऊ दे.
हे भरता, रामासारखे तुम्ही आहात, जर करता तुम्हाला रामाविषयी प्रेम असेल, लक्ष्मणाविषयी प्रेम असेल तर मला तुम्ही या कथेमध्ये गोवू नका. राम जर तुमच्याकडे येवा भेटावा अशा प्रकारची इच्छा असेल तर जाण्याची अनुमती द्या.
तुझ माझे लोटांगणा शीघ्र जावे आज्ञापन इलंबी होईल महाविघ्न प्राण लक्ष्मण मोडीला.
भरता, तुम्हाला माझं लोटांगण आहे, विनंती आहे, कळकळीची मागणी आहे, तुम्ही मला या ठिकाणी विघ्न करू नका. या ठिकाणी कथा सांगण्यासाठी जर थांबून घेतल्या तर तुमच्यावर महाविघ्न येईल, लक्ष्मणाचा प्राण जाईल, अशा प्रकारची विनंती करू लागले.
ऐकता कपीची मात भरत क्रोधे कृतांत उदयेता भास्वत कधीर घात तयाचा.
हनुमंतरायाची अशा प्रकारची विनंती ऐकले ऐकल्याच्या नंतर भरताला राग आला. सूर्याचा जर उदय झाला तर लक्ष्मणाचा अंत होईल, प्राण जाईल, महाविघ्न येईल. असा असताना भरताला राग आला. सूर्य कसा उगवते?
वाहतो श्रीरामाची आना व्रतांत न सांगता संपूर्ण तत्काळ माझा जाईल प्राण अर्ध क्षण न लागता.
भरताला राग आला आणि त्या ठिकाणी रागाच्या भरात हनुमंताला म्हणायचं, हनुमंता तुम्ही कथा सांगण्याची तयारी करा, सांगा. आतुरतेनं अशा प्रकारचे आमचे कान रामाची कथा ऐकण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. थंडी वाऱ्यामध्ये झोप जाऊन त्या ठिकाणी आणि तुम्ही जातो म्हणाल्या, कसा दिवस निघते की मी बघतो. रामाची कथा पूर्ण म्हणजे कोणा दिवस निघणार नाही याची मी शाश्वती देतो. रामाची कथा सांगा, अशा प्रकारचं बोलू लागले.
वाहतो श्रीरामाची आना व्रतांत न सांगता संपूर्ण तात्काळ माझा जाईल प्राण अर्ध क्षण न लागता.
लागत हनुमंता, तुम्ही लक्ष्मणाला वाचवण्यासाठी जातो मला विनंती करू लागल्या, पण जर करता सांगण्या गेल्या तर या ठिकाणी रामाची शपथ घेऊन सांगतो, तुम्ही जर कथा सांगण्या गेल्या तर माझा प्राण एका अर्धा क्षणात जाईल.
ऐकता कथेची मात भरत क्रोधे कृतांत उदया येता वासवत करीन घात तयाचा.
अशा प्रकारचं त्या ठिकाणी इथं हनुमंतरायाचं ऐकल्याच्या नंतर भरतानं म्हणले, जर करता उदयाला जर आला तर त्याचा घात करतो सूर्याचा, अशा प्रकारचं बोलले.
एका वासू जातोसी दुजिया ते दिवे मारिसी इतुकेने सुख नव्हे श्रीरामासी कपी जयासी ते करी.
भरतरायाला हनुमंताविषयी त्या ठिकाणी वाटलं की आता जाऊ देऊ रामाची कथा ऐकाव, गडबड गडबड जावं अशा प्रकारचं म्हणलास, पण त्या ठिकाणी एकाला वाचवण्याचा प्रयत्न करू लागलास. लक्ष्मण वाचल कसा होईल अशा प्रकारची तुला चिंता लागली. लक्ष्मण वाचेल पण या ठिकाणी भरत मरेल, आणि जर करता भरत मेला काय आणि लक्ष्मण मेला काय याच्यापासून इथं रामाला इथं सुख प्राप्त होणार नाही असं भरत त्या ठिकाणी बोललाले.
माझा प्राण जाईल येथ शत्रुघ्न तत्काळ करीत घात नीती माता त्वरित प्राणघात त्वरेने करतील.
हनुमंता, तू जर लक्ष्मणाला वाचवण्यासाठी कथा सांगण्यास जर गेलास तर रामाची कथा न ऐकल्यामुळे माझा प्राण जाईल. माझा प्राण गेल्याच्या नंतर शत्रुघ्नाला जर कळलं तर उभ्या उभ्या शत्रुघ्न प्राण सोडेल, आणि भरत आणि शत्रुघ्न गेले म्हणलं तर तिघी माता प्राण सोडतील, अशा प्रकारचं भरत हनुमंताला बोललाले.
आय कोणी उदकता कांत होईल गा समता साध्येत वृत्तांत न सांगता करशील गाता सर्वांच्या.
हनुमंता, तुला माझी विनंती आहे, तू मला रामाची कथा सांग आणि जाय, सूर्याला निघू देणार नाही. पण जर करता माझा प्राण गेला, शत्रुघ्नाचा प्राण गेला, युद्ध झालं अशा प्रकारची कथा अयोध्यामध्ये जर पसरली तर सगळे अयोध्यातले मरतील, घात तू करशील, म्हणून तू कथा सांग.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.